सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. देवाची पूजा करताना आपण नेहमीच आसनावर बसावे, खाली जमिनीवर बसू नये. पूजा करताना पूजा करणाऱ्याचे मन शांत प्रसन्न हवे व पूजा एकाग्र चित्ताने करावी. आपण पूजा करताना मध्येच उठू नये. शक्यतोवर पूजा करताना नामस्मरण करत पूजा करावी. पूजा करताना करण्याआधी कपाळावर गंध लावावे. निरांजन लावताना ते नेहमी आपल्या उजव्या बाजूला ठेवावे व पूजेतील शंख हा नेहमी आपल्या उजव्या हाताला ठेवावा. पूजा करण्यापूर्वी आठवड्यातून दर शनिवारी आपला पूर्ण देव्हारा स्वच्छ करावा, याने आपले दारिद्र्य दूर होते. देवघर स्वच्छ केल्यावर त्यावर गंगाजल शिंपडून त्यास शुद्ध करावे. यामुळे लक्ष्मी मातेचा वास होतो व नकारात्मक ऊर्जा दूर होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.